नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवला आहे मस्त असा कलाकंद, तेही अगदी झटपट, क्विक अँड इझी. पायासाठी खूप जास्त वेळ दूध आटवण्याची गरजही नाही. मस्त पनीरपासून हा कलाकंद बनवलेला आहे. पहा, मस्त अशी रक्षाबंधन स्पेशल हा कलाकंद तुम्ही नक्की बनवून पहा. कलाकंद बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये केसर टाकायचं आहे. केसरमुळे कलाकंदाला छान असा कलर येतो. या कलाकंदामध्ये मी पनीरचा वापर करणार आहे, त्यामुळे झटपट असा हा कलाकंद तयार होतो. कलाकंदामध्ये पनीर टाकल्यामुळे दूध खूप वेळ आटवायची गरज नाही आणि लगेच दुधाला घट्टपणा येऊन कलाकंद हा झटपट असा तयार होतो. पहा, अशा प्रकारे आता दुधामध्ये केसर टाकून घेतलेला आहे. आता याला सतत असं ढवळत राहायचं आहे. दोन तीन मिनिटांसाठी छान ढवळून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ याला लागतही नाही, एकदम झटपट असा हा कलाकंद तयार होतो. अशा प्रकारे चांगलं असं दूध हे ढवळून घेतलेलं आहे. आता थोडंसं हे घट्ट झालेलं आहे दूध. आता यामध्ये मी अर्धा कप अशी पिठी साखर टाकून घेणार आहे. आता परत एकदा पूर्ण हे ढवळून घ्यायचं आहे. दुधामध्ये पूर्ण साखर ही छान अशी विरघळून झाल्यानंतर आता यामध्ये पनीर हे कुस्करून टाकायचं आहे. आता चांगली मोठी उकळी आलेली आहे. आता कमी गॅस करून यामध्ये पनीर हे कुस्करून टाकायचं आहे. अशा प्रकारे मी इथं पन्नास ग्रॅम असं पनीर हे घेतलेलं आहे. ते या पद्धतीने कुस्करून असं टाकायचं आहे. पनीर टाकल्यामुळे दुधाला पटकन असा घट्टपणा येतो आणि लगेचच दूध आटल्यामुळे कलाकंद हा झटपट असा तयार होतो. आता मोठा गॅस केला आहे. पहा, मस्त याला उकळी आलेली आहे आणि दूधही पूर्ण छान असं घट्ट बनत आहे. अगदी दोन तीन मिनिटातच पहा मस्त दूध हे घट्ट झालेलं आहे. पहा, मस्त छान असा याचा कलाकंद तयार होत आहे. अशा प्रकारे मिक्स करून सर्व कडाच्या साईडचं लागलेलं आहे ते दूध एकत्र करून छान हे घट्ट करून घ्यायचं आहे. आता गॅस मी कमी केलेला आहे. परत एका मिनिटासाठी अशा प्रकारे छान हे परतून घ्यायचं आहे आणि पूर्ण यामधले दूध आणि पनीर हे एकजीव झालेलं आहे. पहा, मस्त याला कलरही छान आलेला आहे आणि केसर टाकल्यामुळे मस्त याला येल्लो कलर असा आलेला आहे. तयार आहे हा कलाकंद. आता कलाकंद हा सेट होण्यासाठी मी एका काचेच्या बाउलमध्ये ठेवणार आहे. त्यासाठी काचेच्या बाउलला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे.
आता यामध्ये तयार झालेला कलाकंद टाकून फ्रीजमध्ये दहा मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. अशा प्रकारे बाउलमध्ये हा कलाकंद टाकून घेतलेला आहे. आता याच्यावरती मी बदामाचे काप करून घेतलेले होते, ते मी वरून टाकणार आहे. अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे स्पॅच्युलाच्या सहाय्याने आणि याच्यावरती आता बदामाचे काप हे टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पिस्ताही टाकू शकता. मी इथे बदामाचे काप वापरलेले आहेत, तेही छान असे स्पॅच्युल्याने सेट करून घ्यायचे आहेत. आता दहा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. अशा प्रकारे दहा मिनिटं झालेले आहेत. मस्त हा कलाकंद सेट झालेला आहे. आता याचे काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी मध्ये चाकूच्या सहाय्याने काप करून घेतलेले आहेत. पहा, मस्त हा कलाकंद अगदी सोप्या पद्धतीने हा बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या रक्षाबंधनला नक्की ही रेसिपी तुम्ही बनवा. अगदी झटपट आणि मस्त टेस्टी अशी हा कलाकंद तयार आहे.